सिवरेज इश्यू पे आशे एरिए कितली वर्स आता हाँ जवर जव पांच वर्स जथॉरिटी पे आज प्रेजेंट आस परय बरय मुनसिपालिटी बरय हेल्था बर इंस्पेक्शन कित तशेंच इंस्पेक्शन ये आई दिशा कॉल अपने कॉल आउट केले ते पोल्युशन कंट्रोल बोर्डा आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डान ते कॉल आउट करून आज आमच्या बरोबर म्युन्सिपाटी असा आणि आमच्या बरोबर हेल्थ डिपार्टमेंट असा सो आज बीन सगळी एरिया इन्स्पेक्ट केल्या आणि सगळेकडे पण ते सिवरेज इश्यू आस सगळे सगळं जो जितल बिल्डिंग असा पण हंगा जवळ जवळ दिसतं तीनशे ते चारशे लोक तरी राहतात दिसतात ते सिवरेज पण उदक असं ते शेतां सोडला थोडं कॅनलां सोडला आणि ते लिटरली ते समके मेस जाऊन पडलेली असा म्हणत हा ऑथॉरिटी पे आमकां पळय आयज प्रेजेंट आसा पळय तांकां रिक्वेस्ट करता की तेणी हाजेर आमकां सोल्युशन दिवचें कित्याक हांये इंस्पेक्शनाचें इन्स्पेक्शन जावन हाचेर कांयच जावपा ना आमकां हांगा सोल्युशन जायें की नाजाल्यार फुड़ी मारी कितें समज तर मलेरिया डेंगू बी कितें जाय जाल्यार सगळें लोक हांगा त्रासां पडटले आनी बिजनेस घेवन कितले लोक आसात हांगा रेस्टोरंट आसात हांगा बेकरी आसात आनी तुगेलीं चिकना शॉप आसात आणि हे उदक पण असं ते ऑथॉरिटीन आज इन्स्पेक्ट करून सगळीकडे पहिला हा टॉयलेटी सुद्धा घाण सगळी ओपन सुरलेले असतात सो हा कडे मागता की त्याणी इमिजिएट हा ॲक्शन सो जाईल बरोबर ऑथॉरिटी दोतर हेल्थ इश्यू सुद्धा सांगता जे पावस लागी पवार तुम्ही लोकांमध्ये अवेरनेस जागी करता की लोकांनी उदक राव साडी उद्या सांचव पण आज ही परिस्थिती तुम्ही सुद्धा येवन येऊन पहिले असा तुमच्या दोयांत किती म्हणून आता आम्ही पहिला एक मेजर इश्यू असा एक कडेन ते भरपूर उदक साठवून उरलेलं असा आणि असे न्ही की आज पहिले फावटी येले जे पहिले आम्ही इंस्पेक्ट केला एक इवन जॉयंट इंस्पेक्शन केला इंजिनियर सरा बरोबर बी पण किती असा जण आमकां જેમ એક્શન ઘર ક્લિયર એક રિપોર્ટ પેલા તૈયાર કરો પડિકો તે મિગલ મેટર જતા એક રિપોર્ટ તયાર ખા ખર ખ્લેટ એ રિટર્ન જે રિપોર્ટ જે મેટા અને જે બિલ્ડીંગ જે ઓફેન્ડર આ ते जे रिपोर्टान ती नेम झाली म्हणटकच आमकां मागे तेजेर एक सारखे एक्शन घेवपाक जाता आताच आमच्यानी सांगू हेजेर घेतलो तेजेर घेतलो म्हणून पहिले ते, ते रिपोर्टार येवनी आता आमचो पोल्युशन कंट्रोल सरूय बी आसा सगळ्यांनी मिळून व जेन्ना जो जॉयंट रिपोर्ट जातलो तेन्ना आम्ही डेफिनेटली एक्शन घेतले समज ते ऑफेंडींग हें आसा पार्टी क्लिअर खरें तें एकटा अगेन्स्ट आसा जाल्यार आम्ही घेतले सो માગતા કે રિપોર્ટ ઓ તૈયાર જાવ પર્યા તેજેર સારક ક્લિયર યુની ખે બિલ્ડીંગ एरिया किती असा कोण करता कोण सारको ऑफेंडर हे ये पहिले येऊन ते झाल्या उपरांत आम्ही मागीर स्टेप बाय स्टेप ते ऑफेंडिंग एक्शन घेतले सो so, रिपोर्ट पासून आम्ही एक थोडे दिवस पासून आमी पसून तो रिपोर्टाक सद्याक आमी मातो रावया त्याच्या उपरांत एक्शन घेतात आता पहिला की लाारवा बिरवा झाला उत्सा कुसलेले उदका ते घेतले रिपोर्ट एक खूब टायम लागला किती तरी हेल्थाचे आणि तुम्ही किती तरी अशें कितें करपाक शकता सो स्टॅगनंट झाला लार्वा म्हणजे ते जायते तरीचे जंतू असतात आमका चड कन्सर्न असता मलेरियाचं मलेरियाचे आता एनोफेलिस बी चो असता पण ते एक निवळ उदकान ते झालेले असतात सो ते जायते ते मेळ्ळे जाल्यार आमचे कितें आमकां ते मेळ्ळे जाल्यार आमी तेन्ना ते लार्वे वरस हे ते कितें एक्शन घेताय सो तसे ते एक्शन आम्ही घेतले मेळ् झाल्या आता किती जाता सध्या हे सगळे हे नेटवर्क जे आता ते सिल्ड अस आणि आम्ही ते मेळ् जे किती आम्ही ते चेक करतले आणि ते एक करेक्ट त्यांना एक्शन घेतले मेळत जाऊ म्हणू शकना की जळारांचे लार्वं असा म्हणून ते जंतू फ्लायसचे सगळे आहात पण आम्ही किती मॉस्किटोचे हजेर बद्दल चोडसेन घेतात प्लायस बी ते असतात आणि तुम्ही फॉगींग म्हणता पण फॉगींग आम्ही हेल्थ डिपार्टमेंट फॉगींग केना करता केस मेळी ज्या आम्ही ते स्प्रेड करता रेग्युलर फॉगींग आम्ही अशेच करना किंवा बिकॉज तेही हेल्थाक बरे न्हू सदां केमिकलाचा धुंवर सोडला तो बरो न्हू केस मेळत झाल्या आम्ही ती मागीर ते स्प्रेड जवळपास आम्ही त्यांना हेल्थ डिपार्टमेंट त्यांना एक्शन घेता केस मेळली जे आम्ही फॉगींग करतो हेच हेच एरिये फाटले आताच नच वर्षात तुम्ही येऊच्या पहिली सुद्धा खूप कंप्लेन येल्या पण हेजेर कांयच जायना तसेच सिच्युएशन असा किंवा ही बाजार एरिया जर किंवा झाले डिसीज स्प्रेड झाला जे हा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम तुम्ही तुम्ही सगळ्यांनी पळला हा किती आता ते वास जायना हेजेर तुम्ही किती तुमचे एक आता ना तुम्ही क्लिअर आता रिपोर्ट रिपोर्ट सध्या आता येऊन असा म्युन्सिपाल्टीन थोडं काढलेले असा सो त्याच्या प्रमाणे आणि त्यांना थोडा टाईम पिरियड दिवप पडतो लिगली किती नोटीस दिले म्हणत इतल्या दिसा भीत करणे देते आणि बिकॉज नो समज ती कोर्टात केस गेली जे के हे सगळे डॉक्युमेंट जाय पण सडनली मेळना सो ते स्टेप बाय स्टेप जाय જ્લે જ રિગાર્ડિંગ કિલો નોટીસો આરિમી જોઈન્ટ સ્પેક્શન હેલ્થ ડિપાર્ટમેન્ટ ઓલમોસ્ટ પાંચ જણાવ નોટીસ કાઢી કોમર્શિયલ ટુ શો દર સેપ્ટી आता तेका टाइम दिला आम्ही सात दिवसा दाखवून पर्यंत रिपोर्ट सबमिट केलं ना दिला जर चेक आणि फॉर्म एक्शन घेतले आता व रिपोर्ट येतो पॉल्युशन कंट्रोल बोर्ड केला त्याच्याकडून फादर आम्ही सगळे नाव काढतातले कोण कोण हा तिथले आणि फॉजर आमच्या आम्ही एक्शन घेतले प्रमाण रुलाप्रमाणे त्याचे ते घेतले तुझ तांचे तुम्हाला रिपोर्ट केला एक्सपेक्ट करता पॉल्युशन कंट्रोल बोर्ड आणि म्युन्सिपिल्टीटी फॉर यू टू टेक एक्ट सो तें कळों जाय की बाबा दोन आठवड्यांनी रिपोर्ट येतलो अशें म्हणोन रिपोर्ट येतलो म्हण रावो जाल्यार मागीर आनीक आता हो इशू हांव फोलो करता पांच वर्स जालीं कांयच एक्शन जालें ना आनी आतां तर आमकां रिपोर्टा रावत पांच वर्सां आनी वयतलीं सो आमकां आयज कळों जाय की बाबा हाजो रिपोर्ट केन्ना येतलो सो देट हेल्थ ऑफिसर कॅन टेक फर्दर एक्शन

ओपन नोकिसेस आहेत केले आणि त्याच्या आउटकममधून काहीजं आलं. सो म्युनिसिपल टीमचा इमिडिएट ऍक्शन आहे. इमिडिएट हे सर या सगळ्या प्रॉजेक्टाचा सीवेज हाय. हाऊसिंग सोसायटीज आर सर्व सीवेज फॉलोस आहेत आम्ही इंस्पेक्शनल नोटीसने के केलं. सीवेज झाले आणि संडास संडासपई ते ओपन सोडलं policy इल्लीगल असला आणि त्यांनी इंस्पेक्शनच्या टाइम इल्लीगल असला. सो तेजे त्यांनी इमिडिएट म्हणजे आजच्या नंतर पादम इतर ऍक्शन घेऊ. आई पण तू तुझ्याने इंस्ट्रक्ट करूया ना की तो एक... संडासस तो इमिडिएटली मोडपा जाय म्हणा ना. टॉयटा तसं सोडप हत आहे आम्ही ते सारखे बरं सारखे पॉइंट घालून ते बरोपास डायरेक्टली बंद कर असं म्हणून ऑन वॉर्ड बेसीस वा हे सोगले आमक ते ती एक लिगल लँग्वेज घालून ते पडटा बिकॉज दीस इज लाईक युन एक्स्ट्रीम स्टेप जेव्हा तू जेवण्याचे बंद उडवता किती करता ते एक्स्ट्रीम स्टेप सो इन मोस्ट ऑफ द थिंग तर ऑपोजीट पार्टी मागी घुड्या वता आणि ऑब्जेक्ट करता सो ते त्या शिकणा जाऊन आमक ते बरं सारखे पॉइंट घालू जा असे क्लियर झालेले असा म्हणून तुझे रे, आता क्लिअर तुझे एक्शन घेतले म्हटलं तो म्हटल असं ती पार्टी की ते काय ना तसे गोंधार बरवलं असं म्हणून ते गडबड केल्या परस हा माझ्या सायडीन म्युन्सिपाल्टी सर आपण हा माझ्या आम्ही ते पहिले की असे असे आहात मागीर ते ऑपोजीट पार्टी चोड चांस मेळपास कर डिसमीस म्हणून आम्ही सारखे बरोवन आता जे मेळे उतरां मेळी ती व्हड आ मे करता रिपोर्ट तो क्या ना मेटा क्या मोर देन टू हंड्रेड डॉक्यूमेंट्स आज फाइंड आउट कर प्रॉब्लम जाना क्या थोड़े रहा हंगा ठो रॉकड़ा सकूल का पड़ी आम सलिगल स्ट्रक्चर पैले तो मीं ये बारे टाक टायर दौले तंका पर्मिशन को दिता तांकां परमिशन ना तेंचेर आमी एक्शन घेतले आतां तांकां आमी रिपोर्ट सबमीट करून तेंचे डायरेक्शन शिव दाखवून आमी डायरेक्शन करपाक तु, पूण तुमी आतां एक्शन पळयलां फक्त मिडियाचेर तेन्नाच तुमी दिसता हरशीं कित्याक करना मागीर अशें आमचें चालू उरता तें रुटीन आमी आतां मिडिया सोशल मिडियाचेर घालना इतली इतली